खेळताना आपण पाहतोय. तर कुसुंड संघाकडून हरीश गोलंदाजी मार्गवरती हरीश असेल, नक्कीच हरीशच्याच हातात चेंडू सोपवला जाईल. वैभव कृष्णा असतील, सचिन अगदी चांगले खेळाडू कुसुंड संघामध्ये. याच मैदानावरती कुसुंड संघ प्रथम क्रमांकाचा पारितोषिकाचा मानकरी ठरला होता. आज सुद्धा त्यांचा इरादा असेल ही चमचमती ट्रॉफी आपल्या गावी घेऊन जाण्याचा, कारण एक नावाजलेली टीम कुसुंड गावची, सर्व सिनियर खेळाडू आहेत कुसुंड संघामध्ये, अनुभवी खेळाडू, क्रिकेटचा मोठा अनुभव असणारे खेळाडू, सातत्यानं मेहनत, जिद्द, चिकाटी असणारे खेळाडू. तर त्यांच्यासोबत आपण पाहतोय आयोजक टीम भैरवनाथ स्पोर्ट्स मोरगिरी, त्यांच्या माध्यमातून हे अत्यंत भव्यदिव्य आयोजन आणि नियोजन उभं केलं. चला पंच, आपण लगेचच सामना चालू करून घ्या. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की 3 षटकांचा सामना राहील आणि टाइम मात्र सेट करायचा आहे. अगदी आयोजक टीम असेल तरी आपण टाइम सेट करा. फक्त 15 मिनिटात पहिला डाव संपला पाहिजे याची नोंद घ्या. पंचांचा आला ग्रीन सिग्नल म्हणजे मॅचला होते सुरुवात. अगदी टाळ्यांच्या गजरात आपण करूया गोलंदाजीचं स्वागत. गोलंदाजी मार्कवरती हरीश. हो, पहिला चेंडू आणि चेंडूला चांगल्या पद्धतीने खेळून काढलं. एक धाव पूर्ण, एक या धावानं श्री गणेशा झाला. तर भैरवनाथ स्पोर्ट्स मोरगिरी संघाचा एक डावखुरा फलंदाज आपण पाहिलं, ज्याच्या बॅटमधून एक धाव आली. ओमकार याच्या बॅटमधून पहिली धाव आली, श्री गणेशा झाला या संघाचा. आता मात्र स्ट्राईक रोटेट झाले, स्ट्राईकवरती समीर आपण पाहतोय. तर गोलंदाजी मार्ग होते गोलंदाज हरीश वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक हातवतोय. सातत्यानं पॉवर प्लेचं षटक हाताळणारा हा गोलंदाज आपण पाहतोय. हो, अगदी मागे येऊन खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु एकच धाव मिळेल. अगदी आमच्या मान्यवरांचा जल्लोष पहा या व्यासपीठावरून. टीमसाठी, खेळाडूंच्यासाठी टाळ्या वाजवल्या तर डगआउटमधून टाळ्याचा कडकडाट आपण पाहतोय. सिक्स जर मारला तर सन्माननीय आदरणीय आमचे वर्गमित्र युवराज यांच्याकडून 101 रुपयाचं पारितोषिक दिलं जाईल समीर यांच्यासाठी आणि ओमकार या जोडीसाठी जर सिक्स मारला तर. हो, अगदी मोठा फटका खेळायचा होता, पण तो बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. चेंडू सरळ जाऊन स्थिरावत होतो यष्टीरक्षकाच्या हातात. स्ट्राईकवरती आपण पाहतोय समीर. अडवलंय. चांगली गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी हरीश. आतापर्यंत चेंडू हाताळले गेले, त्याच्या माध्यमातून 3 चेंडू, ओहो, अगदी शरीराचा वेध घेणारा हा चेंडू होता. सरळ चेंडू जाऊन अगदी डोक्यावरती आदळला गेला. 4 चेंडू आतापर्यंत हाताळले गेलेत, अजूनही 2 चेंडूंचा खेळ बाकी आणि धाव संख्या फक्त धावफलकावरती लागली ते 2. 2 ही समाधानकारक धावसंख्या नसेल आयोजक टीमसाठी, कारण 2 धावा कुसुम संघासोबत खेळत असताना अगदी तुम्हाला धावांचा डोंगर उभा करावा लागेल, कारण मोठ्या धावसंख्येचा पाठलाग करणारी टीम म्हणून ओळखली जाते कुसुम संघ. ओहो, पटका खेळ आहे, डान्सिंग the ground. सरळ चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर, येतो उत्तुंग दणदणत आणि खणखणीत षटकार. जल्लोष पहा आयोजक टीम कडून 101 रुपया युवराज यांच्या माध्यमातून. अजून एक षटकार आला तर आमचे वर्गमित्र युवराज यांच्याकडून अजून एक जर षटकार आला तर नक्कीच 1000. ओहो, पटका खेळ आहे, क्षेत्ररक्षक 2 धावतायत. अगदी नो मॅन्स लँड्स मध्ये हा चेंडू ट्रॅव्हल झाला, तोपर्यंत धावा पोहोचतायत. चौकार येतो दणदणत आणि खणखणीत चौकार आणि या चौकारांची संघाची धावसंख्या पोहोचतो धावफलकावरती 13 धावा धावफलकावरती लागल्या गेल्या. तर पहिलं षटक आणि या पहिल्या षटकामध्ये 13 धावा. संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 12. भैरवनाथ स्पोर्ट्स मोरगिरी संघ 12 धावा लागले तर धावफलकावरती. आता मात्र क्षेत्ररक्षण अगदी घराघर पुरवलं जाते कुसुम संघाकडून. गोलंदाजी मार्गवरती कोण असेल, कारण या जोडीला फोडावी लागेल, कारण एक अनुभवी जोडी आपण पाहतोय भैरवनाथ स्पोर्ट्स संघाकडून ओमकार आणि समीर ही जोडी. गोलंदाजी मार्गवरती स्वतः वैभव चोपदार एक अष्टपैलू खेळाडू म्हणून ज्या खेळाडूकडे आपण पाहतो तोच वैभव. तर स्ट्राईकवरती पाहतोय डावखुरा फलंदाज ओमकार आणि समीर ही जोडी एक अनुभवी जोडी. सातत्याने मी या जोडीचा उल्लेख करतोय. एक मोठी धावसंख्या उभारावी लागेल, कारण मान्यवरांचं सर्व लक्ष लागून राहिले या जोडीकडे. एक गावची टीम खेळत असताना आयोजक टीम म्हणून मान्यवर सपोर्ट करतात. अगदी त्यांचा सपोर्ट सर्व टीमसाठी असेल, परंतु गावच्या टीमसाठी थोडासा एक्स्ट्रा सपोर्ट असेल. चला वैभव, आपण स्पीडअप घ्या प्लीज, विनंती असेल वैभव. ओहो, अगदी चेंडू येण्या अगोदरच बॅट फिरली गेली. अगदी ओमकारला मात्र समीरला स्ट्राईक वरती आणावं लागेल, कारण त्यांच्या बॅटमधून एक षटकार आणि एक चौकार आला, ती रणनीती आखावी लागेल, कारण जर आपल्या बॅटमधून धावा येत नसतील तर कुठेतरी नॉन स्ट्राईकच्या खेळाडूला स्ट्राईक वरती आणणं गरजेचं आहे. त्यांच्या बॅटमधून आम्ही पाहिला एक चौकार एक षटकार. पुढील चेंडू, ओहो, अगदी ओंकार सुद्धा सांगून देतो, माझ्या सुद्धा मनगटाला ताकद आहे, मी सुद्धा षटकार ठोकू शकतो. काय षटकार ठोकलाय, अप्रतिम असा षटकार त्यांच्या माध्यमातून आपण पाहिला. कारण मी मगाशी उल्लेख केला होता, जर बॅटमधून धावा येत नसेल तर कुठेतरी ओंकारला राग आला असावा आणि ओंकार सांगतो की माझ्या सुद्धा मनगटात ती ताकद आहे, मी सुद्धा षटकार ठोकू शकतो. अप्रतिम असा षटकार मिड विकेटच्या दिशेनं. काय गोलंदाजी, डावखुरा फलंदाज वैभवचं स्वागत केलं अगदी षटकारांशी. ओहो, अगदी चेंडू येण्या अगोदरच थोडीशी बॅट पेरली जाते, जर बॅटच्या टप्प्यात मात्र चेंडू आला तर चेंडू थांबू शकत नाही. ती क्षमता मात्र असणारा हा डावखुरा फलंदाज ओमकार. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचतो धावफलकावरती 18 धावा लागले. धावफलकावरती समाधानकारक धावसंख्या म्हणावी लागेल, कारण कुसुम संघासोबत खेळत असताना एक मोठी धावसंख्या अजूनही तुम्हाला उभारावी लागेल. ओहो, फटका खेळ आहे, अगदी आहे क्षेत्ररक्षक सीमारेषेवरती डीपमधून प्रोटेक्शन आहे चेंडूला. एक धाव मिळेल, एक या धावानं धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जातात 19 धावा. अजूनही या षटकातील चेंडू बाकी असतील दोन चेंडूंचा अजूनही खेळ बाकी आहे. आणि आता मात्र स्ट्राईक रोटेट झाले. स्ट्राईकवरती ज्याच्या बॅटमधून आपण पाहिलं एक चौकार आणि षटकार, तोच समीर स्ट्राईकवरती आलाय. दोन चेंडूमध्ये अगदी रिव्हर्सिप खेळण्याचा थोडासा प्रयत्न होतोय कधी कधी समीर यांच्याकडून. अगदी आमच्यापर्यंत माहिती पोहोचवली जाते की बॅट पकडण्याची ती स्टाईलच आहे त्यांची. मला वाटलं की रिव्हर्सचा फटका खेळण्यासाठी सज्ज आहेत का काय, परंतु आमच्यापर्यंत ती माहिती आली की ती स्टाईलच त्यांची आहे क्रिकेट खेळण्याची. पुढील चेंडू, ओहो, बॅटची कडा अगदी घेतली होती चेंडून, एकच धाव मिळेल. एक या धावानं धावफलक पुढे सरकतोय. धावफलकावरती धावा जोडले जात आहेत 20. शेवटचा चेंडू आणि शेवटच्या चेंडूवरती जर एखादा मोठा फटका आला तर मात्र अजूनही भैरवनाथ स्पोर्ट्स संघाची धावसंख्या एक मोठी उभारू शकते. ती क्षमता मात्र असणारा खेळाडू आहे तो समीर.
सलग दोन षटकार 501 रुपये
सलग जर दोन षटकार आले तर सन्माननीय आमचे बंधू दीपक जाधव यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक लावले या जोडीसाठी. सन्माननीय आदरणीय morna क्रिकेट असोसिएशनचे एक सिनियर खेळाडू आणि ज्या खेळाडूकडे आम्ही आदरानं बघतो तेच दीपक जाधव यांनी 501 रुपयाचं पारितोषिक लावलं या जोडीसाठी.
मला गावाला मारवा.
एक अभिमानाची गोष्ट समीर यांच्यासाठी लावलंय. दीपक यांनी समीर यांच्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक लावलंय. समीरवरती फार प्रेम दिसतं दीपक यांचं.
शेवटचं षटक आणि हाणामारीचं षटक आणि षटक हाताळण्यासाठी गोलंदाजी मार्कवरती कृष्णा, एक सिनियर खेळाडू. कुसरुंड संघ ज्या ज्या वेळेला अडचणीत असतो त्या त्या वेळेला अडचणीतून बाहेर काढणार हा गोलंदाज म्हणून या गोलंदाजीने आपली ओळख निर्माण केली तोच कृष्णा गोलंदाजी मार्कवरती. तर डावखुरा फलंदाज आपण पाहतो ओमकार. अजूनही सलामीची जोडी फोडण्यासाठी कुसरुंड संघाला यश आलेलं नाही. 6 चेंडूंचा खेळ बाकी. चला स्पीडअप घ्या फलंदाज आणि गोलंदाज, आपणास विनंती असेल.
चांगली बोलती कर आहे.
ओहो, फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक आहे. क्षेत्ररक्षक अगदी गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक यांच्यामध्ये थोडंसं तोतो मिमी होतं, ताळमेळ नव्हता. झेल जमिनीला ड्रॉप केला जातोय. कॅच विन मॅच म्हटलं जातं क्रिकेटमध्ये. अनेक वेळा तुम्हाला कॉलिंग फार महत्त्वाचं आहे, ते कॉलिंग कुठेतरी आम्हाला पाहायला मिळालं नाही. आता मात्र स्ट्राईक रोटेट झाले. स्ट्राईकवरती समीर दीपक यांनी समीरसाठी 501 रुपयाचं पारितोषिक लावलं. जर षटकार आला तर त्या पारितोषिकच पात्र ठरेल का समीर? काय गोलंदाजी झाली, वेग फार होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही समीर. प्रत्येक फटका अगदी मोठा फटका खेळता येणार नाही याची नोंद घ्यायची आहे, कारण कुठेतरी एखाद्या चेंडूला तुम्हाला सन्मान द्यावा लागेल. हलक्या हाताने चेंडू खेळून काढावा लागेल. प्रत्येक जरा बिग षटकार ठोकता येणार नाही. पुढील चेंडू, ओहो, फटका खेळलाय, उंची फार आहे चेंडूला, झेल मात्र जमिनीला दान केला जातोय. दोन धावा, या दोन धावाच्या सहाय्याने धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. बिनबाद 23 अशी धावसंख्या आपण पाहतोय. अजूनही उर्वरित या षटकामध्ये चेंडू बाकी असतील 3 चेंडूंचा अजून खेळ बाकी आहे. 3 चेंडू मात्र मात्र 3 मोठे फटके खेळावे लागतील. एकच धाव, एक या धावाने धावफलक पुढे सरकला. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 24. 2 चेंडू बाकी. समीरकडे फक्त 2 चेंडू आणि 2 चेंडूमध्ये काय किमाया करेल हा फलंदाज. पंच नक्कीच आमच्याकडे वळतील, म्हणजे पंचांचा हात समांतर रेषेला धाव येते अवांतर. या अवांतर धावेने धावफलक पुढे सरकला. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 25. नॉन स्ट्राईकला फेकी केली गेली धावचीच्या स्वरूपात समीर बाद. आता मात्र उर्वरित एक चेंडू बाकी. एक चेंडू खेळण्यासाठी कोण जातोय फलंदाज भैरवनाथ स्पोर्ट्स मोरगिरी संघाकडून.
उदय स्ट्राईकवरती आपण पाहतोय. सलामीचा फलंदाज ओमकार वैयक्तिक आपल्या 9 या धावसंख्येवरती खेळतोय. सलामीला आलेला फलंदाज. ओहो, काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये वेग होता, वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. 3 षटकांच्या समाप्तीनंतर भैरवनाथ स्पोर्ट्स संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 25 आणि कुसरुंड संघाला 18 चेंडूमध्ये 26 धावा करायच्या आहेत. म्हणजे मोरगिरी संघाला अप्रतिम आणि टिचून गोलंदाजी करावी लागेल. चला भैरवनाथ स्पोर्ट्स मोरगिरी आयोजक आपण आहात, लगेचच मैदानाच्या आतमध्ये जा, कारण ही आपली संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 25 आणि विजयासाठी 26 धावांचं लक्ष, म्हणजे 18 चेंडूमध्ये कुसरुंड संघाला 26 धावा बनवायच्या आहेत. अक्षय विशांत आपण लगेच मैदानाच्या आतमध्ये उतरायचं आहे, कारण मोरगिरी गावची आपली अभिमानाची आणि स्वाभिमानाची स्पर्धा. ही स्पर्धा आपल्याला वेळेत संपवायची आहे, कारण तुमचे मान्यवर अगदी सकाळच्या सत्रापासूनच हजर आहेत, अगदी लांबून मान्यवर आलेत, त्यांना वेळेत आपण पोहोचवायचं याची नोंद घ्या. अगदी आमच्या विनंतीस मान देऊन आयोजक कमिटी मैदानाच्या आतमध्ये उतरते. तर कुसरुंड संघ आपणा सुद्धा विनंती असेल, वैभव आपली सलामीची जोडी तयार ठेवा, जसं क्षेत्ररक्षण सजवलं जाईल तसं
एक लेडीज का?
अगदी आपण सकाळी पाहिलं की नाटोशी गावची कन्या सोनाली कदम ही नाटोशी संघाकडून खेळली, त्याच पद्धतीनं आज आयोजक कमिटीकडून भैरवनाथ स्पोर्ट्स मोरगिरी संघाकडून नेहा विकास मोरे ही सुद्धा मुलगी आज मैदानाच्या आतमध्ये आपण खेळताना पाहिल. एक morna क्रिकेट असोसिएशनचा एक अभिमान वाटतो की या असोसिएशननं लेडीज मुलींना सुद्धा खेळायला अगदी चान्स दिला, म्हणजे त्या मुलीमध्ये धाडस निर्माण हो यासाठी हा प्रयत्न राहिला. त्याबद्दल मी morna क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, उपसचिव, खजिनदार, उपखजिनदार, त्याचबरोबर सर्व सदस्य, पदाधिकारी यांचा अगदी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या आयोजनाच्या मार्फत morna विभागातील तमाम पालकांना सूचना करतो की ज्या मुलींना खेळण्याची आवड असेल त्या मुलींना सपोर्ट मात्र अगदी पालकवर्गाने करायचा आहे. हे आपलं एक हक्काच.
नेहा अगदी नेहाचं पहिलं षटक हाताळेल ते नेहा, अगदी कौतुक करावं तेवढं कमी या ताईचं, कारण पॉवर प्लेचं षटक आणि हे षटक हाताळण्यासाठी कुठेतरी कर्णधारांना नेहा याच्या हातामध्ये चेंडू सोपवलेला आहे. कौतुक करावं लागेल. एकदा मी उपस्थित सर्व खेळाडू वर्गाला आणि मान्यवर मंडळीला विनंती करतो की आपण एकदा नेहासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट तिचं स्वागत करायचं आहे, कारण अगदी धाडस बघा या मुलीचं, कारण पहिलं षटक हाताळण्यासाठी कर्णधाराचं सुद्धा मी आभार व्यक्त करेन, कारण हार हो की जीत हो, परंतु कुठेतरी या मुलींना व्यासपीठ मिळावं आणि डेअरिंग वाढावं यासाठी तिच्या हातामध्ये चेंडू सोपवला गेलाय आणि त्या विश्वासास पात्र ठरेल का ही ताई पाहायचं आहे. अगदी नाटोशी गावचा समालोचक आणि morna क्रिकेट असोसिएशनचा समालोचक म्हणून सुद्धा माझ्या वैयक्तिक माध्यमातून या दोन्ही मुलींना मी भरभरून शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील क्रिकेटच्या कारकिर्दीसाठी. अगदी आपल्या चांगल्या कौशल्यानं तुम्ही आपल्या भागाचं, गावाचं आणि वैयक्तिक आपलं नाव कमवू अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. तुम्हाला पुन्हा एकदा या आमच्या मान्यवरांच्याकडून, या आयोजकांच्याकडून भरभरून शुभेच्छा देतो. जाऊया आपण मैदानाच्या आतमध्ये. गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय नेहा, सन्माननीय आदरणीय आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक विलासभाऊ मोरे यांची पुतणी खेळताना आपण पाहतोय. अगदी अभिमान वाटावा आपल्या या लेकीचा. तर समोर आहे वैभव स्ट्राईकवरती आणि नॉन स्ट्राईकवरती आहे सचिन, एक अनुभव जोडी. गोलंदाजी मार्गवरती नेहा, एकदा टाळ्यांच्या गजरात स्वागत करा या ताईचं. हो, पहिला चेंडू, अगदी पहिला चेंडू भिरकावला. ओ हो हो, काय पहिली विकेट मिळाला. सेलिब्रेशन पहा काय, अगदी अभिनंदन होत आहे. वैभव अगदी पहिल्या चेंडूवरती बाद होतोय आणि नेहाला मात्र या स्पर्धेमधील पहिली विकेट मिळते तिच्या नावावरती. उपस्थित सर्वांनी एकदा जोर टाळ्यांच्या कडकडाट तिचं स्वागत करा, कारण अभिमान वाटावा या मुलीचा. वैभव सारखा एक तडाखेबाज फलंदाज, परंतु गोल्डन डकची शिकार ठरला वैभव. जड अंतकरणानं मात्र तंबूचा रस्ता धरावा गेला, कारण तिच्या नावावरती हा रेकॉर्ड केला जाईल, कारण वैभव सारख्या खेळाडूला बाद करण्यात नेहा. आता मात्र वैभव थोडासा नाराज असेल, कारण मुलींना सुद्धा कुठेतरी कमी लेखून चालणार नाही. काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला. पहिलं षटक हातात थोडं सुद्धा दडपण दिसलं नाही तिच्या वरती आपण पाहिलं. अप्रतिम अशी गोलंदाजी तिच्या माध्यमातून हाताळली गेली. चला स्पीडअप घ्या, फलंदाजी करण्यास संघास विनंती असेल. अजून बरेच सामने आपल्याला खेळवायचे आहेत. नवीन फलंदाज येतोय हरीश. नेहाच्या नावावरती रेकॉर्ड हा नोंदवला गेला जाईल. morna क्रिकेट असोसिएशन मध्ये पहिली विकेट मिळवणारी पहिली महिला म्हणून याची नोंद नक्कीच घेतली जाईल. सुरेश पांचाळ यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक तिला देण्यात आलेलं आहे. ओहो, फटका खेळा अगदी कव्हरच्या दिशेने. वन्स वन्स चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातो, परंतु कौतुक करावं तेवढं कमीच.
युवराज चव्हाण यांच्याकडून सुद्धा या ताईसाठी 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. चांगली गोल षटकार आहे पंच, षटकार असेल उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार आलाय नेहाच्या गोलंदाजीवरती. परंतु अगदी तिची गोलंदाजी संपेपर्यंत मात्र मी कौतुक करत राहीन, कारण पहिली विकेट मिळवली या ताईनं, कारण वैभवसारखा खेळाडू गोल्डन डकची शिकार ठरला. कुठेतरी समीर यांच्याकडून कानमंत्र दिला जातोय नेहाला. morna क्रिकेट असोसिएशनचं आभार मानावं तेवढं कमीच, कारण आजच्या या स्पर्धेमध्ये दोन मुली आपल्याला खेळताना पाहिल्या. एक अभिमानास्पद ही गोष्ट morna भागासाठी. नक्कीच पुढील काळामध्ये या मुली चांगल्या क्रिकेट खेळताना आपण पाहू. पुढील चेंडू गोलंदाजी मार्क होती नेहा. ओहो, काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाते. इथं जोपर्यंत षटक संपत नाही तोपर्यंत आपण चांगलं प्रोत्साहन करायचं या गोलंदाजीसाठी. अगदी जखडून ठेवलंय पायामध्ये, अक्षरशः बेड्या ठोकल्या त्या मुलीनं. जागेवरून हलू दिलं जात नाही फलंदाजाला. थोडंसं दडपण नक्कीच फलंदाजावरती असेल, कारण एका मुलीसमोर आपण खेळत असताना या ताईसमोर गोलंदाजी. ओहो ओहो ओ, फकी केली जाते, स्ट्राईक होती स्ट्रायकिंग एंडला, काय होईल? परंतु अगदी यष्टीरक्षक समीरकडून चुकी होते, कारण चेंडू अगदी पकडून लावायला पाहिजे होता, परंतु चेंडूला हात लागला नव्हता आणि सुरक्षितरित्या 2 धावा पूर्ण. काय मजा आली मॅच बघायला. कुसरुंड विरुद्ध आयोजक टीम खेळत असताना भैरवनाथ स्पोर्ट्स मोरगिरी, आणि त्यांनी नेहासारख्या एका तरुण मुलीला चान्स दिला आणि त्याचबरोबर पहिले षटक हाताळण्यासाठी आमंत्रित केलं गेलं. तिने सुद्धा कर्णधाराचा विश्वास सार्थ ठरवताना अगदी पहिल्याच चेंडूवरती वैभवसारख्या खेळाडूला डगआउटचा इशारा दिला. गोल्डन डकची शिकार ठरला वैभव. पुढील चेंडू, हो पटका खेळ, ओहो काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. सचिन सुद्धा बाद होतोय. काय घडतंय काय बिघडतंय मैदानाच्या आतमध्ये. हा जल्लोष आहे मित्रांनो. मी सातत्यानं morna क्रिकेट असोसिएशनचा आभारी राहीन, कारण या दोन्ही मुलींना चान्स दिला. जर का असोसिएशननं चान्स दिला नसता तर या मुलींची कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली नसती. त्याबद्दल पुन्हा एकदा मी असोसिएशनचा आभार व्यक्त करतो. नितीन मोरे यांच्याकडून 501 रुपये नेहासाठी. आता मात्र बक्षिसांची खैरात केली जाईल या मुलीवरती, या ताईवरती, कारण बक्षीस महत्वाचं नाही तर तिला शाबासकीची थाप तिच्या पाठीवरती टाकण्यासाठी आमच्या मान्यवरांच्याकडून बक्षिसाची उधळण केली जाईल. काय गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी, पॉवर प्लेचा षटक आणि या षटकामध्ये अक्षरशः तिनं धुमाकूळ घातला, 2 मोरे गारद केले. तर पुढील चेंडू, या षटकातील चेंडू बाकी असेल एक. आज मात्र नक्कीच प्रत्येकाच्या स्टेटस वरती नेहाताई आपल्याला झळकताना दिसेल. ओ ओ पुन्हा एकदा तिसरा, थोडीशी अगदी संधी निर्माण केली होती नेहानं, परंतु त्या संधीचं थोडंसं सोनं करता नाही. अगदी मिडविकेटच्या दिशेनं झेल उडला गेला होता.
पैसे पैसे जरा लिहून तुमच्याकडेच ठेवा, म्हणजे ठीक आहे, चला इथं नावं लिहा. ऐका दादा, नावं लिहिता का जरा आणि हे पैसे जरा. हां
सुरेख गोलंदाजी ताई, अगदी समालोचक या नात्यानं पुन्हा एकदा तुझं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. सुरेख गोलंदाजी केली. पहिल्या षटकामध्ये तिनं धावा खर्च केले तर 9 धावा आणि 2 विकेट घेतलेत. उपस्थित मित्रांनो, जर तुम्ही ही मॅच पाहत असाल, अगदी युट्यूब वाहिनीच्या माध्यमातून सुद्धा जर ही मॅच पाहत असाल तर आपल्या या नेहातासाठी एकदा सर्वांनी घर बसल्या सुद्धा टाळ्यांचा कडकडाट करा, कारण अभिमान वाटला या मुलीचा गोलंदाजी पाहून. सुरेख गोलंदाजी, उद्याचं भवितव्य घडवणारी आपल्या morna भागाचं नक्कीच नाव करू शकते ही मुलगी आणि ती क्षमता मात्र नक्कीच तिच्यामध्ये आहे. चला गोलंदाजी मार्गवरती आपण पाहतो गोलंदाज
कोण आहे?
समीर गोलंदाजी मार्गवरती. पहिला चेंडू अगदी वायच्या स्वरूपात पंचाने हा चेंडूला दंडित केलं, म्हणजे हा चेंडू पुन्हा फेकला जाईल. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 10 धावा लागले गेलेत. काय चुरस निर्माण झाले या मॅच मध्ये. फायनलचा जसा मुकाबला असतो तसा हा मुकाबला आपण पाहतोय. ओ पटका खेळ आहे, क्षेत्ररक्षक थोडी त्याच्या माध्यमातून चुकी केली जाते. अगदी झेल पकडला पाहिजे होता या, परंतु फक्त चेंडूवरती पाहत राहिला, कोणताही ट्राय केला नाही या लेग स्कोरला क्षेत्ररक्षकानं. आणि 4 या धावसंख्येनं धावफलक पुढे सरकतो. धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत. 14 धावा धावफलकावरती जोडले गेलेत.
हां लिहून घ्या.
आता मात्र समीकरण आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. 11 चेंडू आणि 12 धावा असं समीकरण मैदानाच्या आतमध्ये. नेहानं मात्र चुरस निर्माण केली होती आपल्या पहिल्या षटकामध्ये. पुढील चेंडू, ओहो, अगदी नेहाच्या माध्यमातून काय अप्रतिम असा झेल, काय झेल पैकी केले, अचूक पैकी केली स्ट्राईक वरती. क्षेत्ररक्षण लाजवाब क्षेत्ररक्षण या ताईचं आपण पाहतोय. एक सातत्यानं मी या ताईचा उल्लेख करणार, उद्याचं उगवतं नेतृत्व आपल्या morna भागाचं नाव नक्कीच आणि आपल्या तालुक्याचं आपल्या गावाचं नाव नक्कीच हे ताई मोठं करेल यात शंका नाही. या अवांतर धावा मात्र तुम्हाला रोखावे लागतील, कारण अशा धावा देऊन चालणार, कारण मापक धावसंख्या धावफलकावरती असताना या धावा मात्र तुम्हाला रोखाव्या लागतील. आज मात्र विशांत मैदानाच्या बाहेर राहून फक्त खेळाडूंचा खेळ पाहतोय. एक चांगली रणनीती त्याच्या माध्यमातून एक चांगला खेळाडू म्हणून आम्ही त्याच्याकडे सातत्यानं समालोचन करत असताना पाहतोय. अक्षय आणि विशांत या जोडीनं हे आयोजन उभं केलेलं आहे. संपूर्ण त्यांच्या कमिटीचा ओहो पटका खेळाय मिड विकेटच्या दिशेनं येतोय उत्तुंग दणदणीत खणखणीत षटकार आणि या षटकांशी संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 22 धावा धावफलकावरती लागले गेले 22. फक्त 4 धावांची गरज कुसरुंड संघाला.
स्कोअर कमी आहे.
फटका खेळलाय. ओहो, हे जर कॅच पकडली असती तर अजून मॅच मध्ये चुरस निर्माण झाली असते. आता फक्त 3 धावांची गरज कुसरुंड संघाला. जरी कुसरुंड संघ मॅच जिंकत असला तरी मात्र आयोजक कमिटीनं सुद्धा अगदी घाम फोडला होता कुसरुंड संघाला. नेहानं मात्र खऱ्या अर्थानं चुरस निर्माण केली. पहिल्या षटकामध्ये 2 विकेट घेऊन तिला एक जल्लोष निर्माण केला आपल्या मैदानावरती. अगदी शरीराचा वेध घेणारा हा चेंडू. आता मात्र
मीरा नितीन मोरे.
मीरा नितीन मोरे यांच्याकडून नेहाला 201 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे, याची नोंद घ्यायची. आज मात्र नेहासाठी बक्षिसांची अक्षरशः खैरात, एक अभिमान वाटावा असं कामगिरी तिनं मात्र करून दाखवली. अगदी कुसरुंड संघाचं टेन्शन वाढवलं होतं, वैभववरती टेन्शन आलं, त्यानंतर सचिन बाद झाला, सचिनला सुद्धा टेन्शन आलं. परंतु हा खेळ आहे, एका महिला खेळत असो किंवा जेंट्स, शेवटी क्रिकेट हा खेळ आहे, खेळामध्ये काही होऊ शकतं. या अवांतर धावानं मात्र कुठेतरी आमच्या मान्यवरांचं थोडीशी नाराजी या गोलंदाजावरती राहिली, कारण एक मापक धावसंख्या असताना तुम्ही अवांतर वारंवार धावा देताय. या धावा मात्र तुम्ही द्यायला नाही पाहिजेत, कारण एक जोशपूर्ण मॅच पाहिली जाते इथं व्यासपीठावरती बसून मान्यवरांच्याकडून.
नाही नाही नाही, ते असंच मजा करतात.
ओहो, अगदी सुरेख चेंडू हाताळला गेला. पंच, हे षटक संपतंय का?
मजा करतात.
हे षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती, सॉरी दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते 24. 6 चेंडू आणि 6 चेंडूमध्ये 2 धावांची गरज. चला आता मात्र 6 चेंडू आणि 6 चेंडूमध्ये 2 धावांची गरज. मी सातत्यानं या ताईचा उल्लेख करतोय की तिने मात्र चुरस निर्माण केली होती. आपल्या सर्वांनाच अभिमान वाटावा आणि या ताईकडे बघून अनेक मुली अशा घडल्या जातील. पुन्हा एकदा मी morna क्रिकेट असोसिएशनचे धन्यवाद मानतो, कारण morna विभागातून खेळणाऱ्या 2 मुली पहिल्यांदा आपण पाहिल्या. एक नाटोशी गावची कन्या होती सोनाली कदम, तर मोरगिरी गावची कन्या आपण नेहाच्या माध्यमातून पाहिलं. दोन्ही मुलींच्या मध्ये अगदी टॅलेंटेड खूप पाहायला मिळालं.
या असोसिएशननं यांना चान्स दिला, त्यामुळे त्यांची आपल्याला कामगिरी पाहता आली. त्यांच्यासुद्धा वैयक्तिक वाटचालीस खूप सपोर्ट राहील या असोसिएशनचा. हो, आता मात्र अजूनही मॅच जिवंत आहे. आता मात्र समीकरण आलं 4 चेंडू आणि 4 चेंडूमध्ये 2 धावांची गरज असं समीकरण. संपूर्ण ग्रामस्थ आणि गावकरी मोरगिरीचे गावचे यांचं लक्ष लागून राहिलं होतं या गोलंदाजावरती. उदय या गोलंदाजावरती संपूर्ण ग्रामस्थ गावकरी यांचं लक्ष लागून राहिले. morna चुरस मात्र निर्माण केले, कारण 4 चेंडू आणि 2 धावा. जर दुसरं षटक अगदी चांगला हाताळला असतं तर मात्र चुरस निर्माण झाली असते. ओहो, अगदी कव्हरला फटका खेळलाय आणि येतोय चौकार आणि या चौकारशी मात्र कुसरुंड संघ विजय होतोय. एक टीम जिंकली तर दुसऱ्या टीमने मात्र प्रेक्षकांच्या अक्षरशः मन जिंकली. खास करून नेहाच्या खेळीनं तमाम morna भागातील क्रिकेट रसिकांचं मन जिंकून घेतलं. पुन्हा एकदा मी या आपल्या ताईसाठी सर्वांना विनंती करतो की ज्या वेळेला मैदानाच्या बाहेर ही ताई येईल त्यावेळी आपण सर्वांनी एकदा टाळ्याच्या कडकडात तिचं स्वागत करूया, कारण कोणाच्याही घरची लेक असो तिचं कामगिरी आपल्याला पाहायला मिळाली आणि अप्रतिम अशी कामगिरी तिनं केली. आपल्या मोरगिरी गावाची कन्या नक्कीच एक दिवस आपल्या तालुक्याचं, आपल्या गावाचं आणि वैयक्तिक आपलं नाव कमवेल ही मुलगी.
पुढची मॅच पुन्हा कोणाची?
या नेहा या आपल्या ताईसाठी सन्माननीय आदरणीय नथुराम मोरे साहेब यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक, त्याचबरोबर युवराज चव्हाण यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक, त्याचबरोबर युवराज चव्हाण यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक.